नमस्कार. सध्या आपण चर्चा करतोय विवाह या पंधराव्या संस्काराबद्दल. मागच्या भागामध्ये वरयात्रा किंवा वरात याच्याबद्दल चर्चा करून झाली. आता ह्या भागामध्ये आपण गृहप्रवेश ह्या विधीबद्दल चर्चा करणार आहोत. आता मांडवातले विधी संपलेत. त्या मुलीला तिच्या आईवडिलांनी वराबरोबर जाण्यासाठी सिद्ध केलं आहे. आता ह्या लक्ष्मीला, नववधूला आपल्या घरी घेऊन येण्यासाठी वरात म्हणजेच वरयात्रा ही सुद्धा झाली. या लक्ष्मीला आपण वाजत गाजत आपल्या घरी आणलंय. आता या लक्ष्मीचा गृहप्रवेश होणं अपेक्षित आहे असं शास्त्र म्हणतं. या गृहप्रवेशाच्या वेळी वर आणि वधूने आपलं उजवं पाऊल प्रथम घरात टाकणं अपेक्षित आहे. परंतु त्याआधी उंबरठ्यावरती स्वच्छ केलेले तांदूळ जे की संपूर्ण आहेत असे एका मापामध्ये त्या उंबरठ्यावरती ठेवले जातात आणि या वधूने अलगद अंगठ्याच्या स्पर्शाने ते माप ओलांडायचं किंवा लवंडायचं असतं. ह्याचा पारलौकिक अर्थ असा आहे की ही लक्ष्मी आहे, हिच्या पदस्पर्शाने आपल्या घरामध्ये धान्यरूपी भरभराट होवो. तिच्या पदस्पर्शाने हे जे काही लवंडलेलं धान्य आहे असं धान्य ओतप्रोत आपल्या घरात कायम राहो असा त्याचा अर्थ आहे. इथे कुठेही शास्त्राला अन्नाचा अपमान किंवा धान्याचा अपमान पायदळी तुडवणं असं अजिबात अपेक्षित नाही. हा अर्थच माहीत नसल्यामुळे सध्या लोकांमध्ये हा भ्रम निर्माण झाला आहे, तो कृपया करू नये. ही लक्ष्मी आहे. आपण पहिल्या भागापासून बघतोय की आज हे सर्वसामान्य स्त्री पुरुष नसून यांना लक्ष्मी आणि विष्णूचं रूप प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे ह्या लक्ष्मीच्या पदस्पर्शाने आपलं घर पवित्र व्हावं किंवा आपल्या घरात जे काही धन धन धान्य आहे याची भरभराट व्हावी असं या गृहप्रवेशातनं शास्त्राला अपेक्षित आहे. ह्या लक्ष्मी स्वरूप नववधूला तिथून पुढे घरातील ज्येष्ठ मंडळी संपूर्ण घर दाखवतात किंवा घरभर फिरवतात. याचा लौकिकाचा अर्थ असा आहे की आता ही वधू नवीन आहे, हिला हे घर माहिती नाही, इथून पुढे तिचा वावर व्यवस्थित व्हावा, तिला कुठेही अडचण येऊ नये म्हणून घर संपूर्ण दाखवणं हा त्यामागचा हेतू आहे. आणि पारलौकिक अर्थाने त्याचा अर्थ असा आहे की ही जी लक्ष्मी घरात येते तिची ऊर्जा ह्या आपल्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये साठावी, भरून जावी, हिच्या ऊर्जेने आपलं संपूर्ण घर उजळून जावं असा हा पारलौकिक अर्थ आहे. या लक्ष्मीला संपूर्ण घर दाखवल्यानंतर लक्ष्मी पूजनाचा विधी शास्त्राने सांगितलेला आहे.
ह्या विधीच्या वेळेला एका पसरट ताटामध्ये किंवा परातीमध्ये अखंड तांदूळ घेतले जातात आणि त्या तांदळामध्ये लक्ष्मीची किंवा गौरीहराच्या वेळेला या नववधूंनी जी अन्नपूर्णा पूजली तिची स्थापना केली जाते. तिचं रीतसर पूजन करून ह्या तांदळामध्ये ह्या नववधूचं नामकरण केलं जातं. म्हणजेच ज्या वेळेला तिला आईवडिलांनी जन्म दिला तेव्हा त्यांनी तिचं नाव ठेवलं होतं. आता लग्नानंतर ह्या वधूचा दुसरा जन्म झाला आहे असं शास्त्र मानतं. त्याच्यामुळे दुसऱ्या जन्माच्या वेळेला तिला नवीन नाव दिलं जातं आणि याच नावाने पुढे त्या घरातली सगळी माणसं किंवा सर्वच त्या वधूशी त्याच नावाने व्यवहार करतात. यावेळी या वधूला घरातील ज्येष्ठ मंडळी, श्रेष्ठ मंडळी आणि पुरोहित मंत्रोच्चारांनी आशीर्वाद देतात.
अविधवा भव वर्षाणि शतं साग्रं तु सुव्रता तेजस्वी च यशस्वी च धर्मपत्नी पतिव्रता. इंद्रस्य तु यथेन्द्राणी श्रीधरस्य यथा श्रिया शंकरस्य यथा गौरी तद्भर्तुरपि भर्तरी.
याचा अर्थ असा की जशी इंद्राची इंद्राणी, विष्णूची लक्ष्मी, शंकराची गौरी आणि ब्रह्माची सावित्री यांचप्रमाणे तुमचं पुढील आयुष्य हे एकत्र गुण्यागोविंदानी जावं. त्याचबरोबरीने या विशेष करून वधूला तू अष्टपुत्रा हो, म्हणजेच आजच्या काळामध्ये तू सुप्रज हो, तुझी कूस उजवली जाऊ दे, तुला लेकरं बाळांची समृद्धी मिळू दे असाही आशीर्वाद दिला जातो. तसंच त्याचबरोबरीने तिला असंही म्हटलं जातं की तुझ्या अस्तित्वाने, तुझ्या वागणुकीने या घरातल्या सर्व मंडळींना आनंद मिळू दे, तुझ्या अस्तित्वाने हे घर आनंदाने भरून जाऊन दे. इथे हा गृहप्रवेश हा विधी संपतो. पुढच्या भागामध्ये गृहप्रवेशनीय हो या विधीबद्दल चर्चा करू. तोपर्यंत नमस्कार.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.